सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, सर्वांना स्वागत आहे आपल्या Swarajya durg bhatkanti चॅनलमध्ये. आज आपण आलो खेड दापोली. खेड दापोली यांच्या सीमेवर, म्हणजेच खेड आणि दापोली सीमेवर जो किल्ला वसला आहे त्या किल्ल्याचं नाव आहे पालगड. पालगड हा इतिहास म्हणजेच असं आहे की शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधलेला आणि ह्या किल्ल्यावर जास्त काही काही घडलेलं नाही आहे, त्यामुळे जास्त कोणाला माहीत नाही आहे किल्ला. पण सहसा जे जे ट्रॅकर्स वगैरे आहेत, जे ज्यांना माहिती आहे त्यांनी या किल्ल्यावर येतात. या किल्ल्यावर यायचं कसं, घेरा पालगड या गावाचं नाव आहे. या गावात आल्यानंतर गावाच्या पायथ्याशी तुम्हाला जो रस्ता आहे तिथपर्यंत येऊ शकतो गाडीने आणि तिकडून तुम्हाला जवळ पंधरा ते वीस मिनटं चालत जावं लागेल. तर चला बघूया आपण गड कसा आहे आणि गडावर कोणते कोणते अवशेष आहेत. इथं आलं, इथून वरती यायचं आपल्याला. इथून इकडनं सुद्धा रस्ता आहे वरती जाण्यासाठी, पण हा सोपा मार्ग सांगितला आम्हाला इथल्या गावकऱ्यांनी. आणि या साईडने आपण आलो आहोत. आता आपल्याबरोबर आले आहेत श्रुती, ही आहे प्रेशा आणि रेशमी, परेशदा आणि रेशमी माहिती. आम्ही एवढ्या आलेलो आहोत. चला बघूया किल्ला कसा होतो आपला. हा पालगडाचा जोडदुर्ग रामगड, त्याची वाट ह्या रस्त्यानेच आहे, पण बोर्ड लावला, बोर्डच्या बरोबर समोर वाट आपल्याला इथून वरती जाण्यासाठी, जो वरती रामगड आहे तो. आणि आता हल्ली जो इथे संशोधकांना भेटला, त्यांनी सर्वांसमोर आणलेला आहे. तर आपण जर जायला जागा भेटली तर आपण जाऊया, टाईम भेटला तसा.
आपण ह्या मार्गाने वरती आलो चालत थोडा, तर थोडं चुका होणार. म्हणजे एक इकडे एक रस्ता जातो पण रस्ता दिसत नाही आहे. तर आपल्याला जायचं आहे इथं समोर, हा ही जी टेकडी आहे या टेकडीचं आणि बरं त्या बाजूलाच आहे रामदुर्ग, पण त्याला रस्ता पण तिकडनं दाखवला होता मगाचा. आणि आपल्या ह्या साईडने जायचं इथं वरती. चला इथपर्यंत आल्यावर बघा आपल्याला दोन तोफा दिसतात. एक तुटलेली तोफ आहे आणि एक अख्खी तोफ आहे आणि अजून वरती तीन तोफ आहेत. आता तीन तोफा बघूया आपल्याला बघायला भेटतात काय, तरी आपण ट्राय करूया रस्ता बघण्यासाठी. चला थोडं स्लीपर आहे इथं, तर बघू सावकाश जाण्यासाठी. चला खालून तोफा बघितल्या, खाली येऊन थोडं वरती चढत आलो. थोडं वरती आल्यानंतर आपल्याला इथून समोर दिसते किल्ल्याचा बुरुज किंवा प्रवेशद्वार असू शकतो. हा समोर आहे बघा, हा समोर आहे बुरुज आणि त्या बुरुजाबरोबर बाजूनी एक प्रवेशद्वार असू शकतो वरती चढण्यासाठी. परत चालला रस्ता करत इकडनं वरती आलो आणि हा गडाचा प्रवेशद्वार बुरुज आहे. हा. आणि हे दरवाजा आतमध्ये गेल्यावर डायरेक्ट आपण गडात प्रवेश करतो. आणि हे बघा दोन्ही साईडला आहेत, किती काय. चला जाऊ आपण आता आलोय इथं, बघूयात आपल्याला काय बघायला भेटतंय. आपण इथं आतमध्ये गडपाडा प्रवेश करून समोर आपल्या काही वाड्यांचे अवशेष दिसत आहेत. हे पण गवत झाकलेलं आहे, पण इथे आपल्याला थोडं दोता आहे इथला. नंतर बघूया तरी. आता आपण जातो जी गडावर तोफ आहे ती तोफ पाहायला जाऊया इथून. इकडनं आपण आलो तर आपले समोर दिसते ही तोफ.
तिथे पण तोफ आहे.
ही तोफ बघा,
तर आम्ही पुढे जाऊया. माझ्या मागे या बाबू,
इथं दोन तोफ आहेत.
माझ्या मागे या.
ही छोटीशी एक तोफ आहे समोर,
महाराजांच्या मूर्तीच्या इथे जाऊया तोपर्यंत. तोफ किती सुंदर आहे. ए दोन तोफ आहे, ती छोटी इथे पण आहे.
हा, दोन आहेत. इथे दोन आहेत गवतामध्ये.
ही मोठी आहे आणि ही
थोडं क्लिअर करायला लागेल.
एक छोटी तोफ.
इथं महाराजांची मूर्ती एक छोटी आणि बाजूला तटबंदी दिसते समोर. इथं काही वाड्यांचे अवशेष आहेत आणि इथं पाण्यात टाका आहे आणि एक वाड्यांचा अवशेष आहे. टाका बघा, तोफांच्या समोर दो एक टाका आहे पाण्याचा. इथं पुढे काय हे वाड्यांचे अवशेष आहेत. समोर तर महाराजांची मूर्ती आहे इथं आणि पुढे एक बुरुज आहे, तो बुरुज पाहायला जाऊया आपण. टाका बघितलं, टाका बघितलं, समोर आपल्याला महाराजांची मूर्ती दिसते ही. हे बघा,
नजर तीक्ष्ण ठेवा पहिले.
इकडे आपण जरा एक वास्तू बघायला जाऊया परिसरासोबत.
बघू दे, आम्ही थांबतोय.
आपण जी ही महाराजांची मूर्ती बघितली त्या समोरच काही वाड्यांचे अवशेष आहेत. हे वाड्यांचे अवशेष आहेत. तर वरती जायला रस्ता आपल्याला समजत नाही गवत असल्यामुळं. आणि इथं पुढे पाणी टाका पण आहे पुढे या साईडला. ही पूर्ण गडाची तटबंदी बघा, ही गडाची तटबंदी आहे समोर. आता आपण खाली इथं जाऊया. चला, महाराजांचं स्मारक बघितल्यावर थोडं पाठच्या साईडला आल्यावर तर एक बुरुज आहे हा मोठा बघा.
थांब ना, केलटे पडशील ना. पाऊस आला, चला.
नको दिवसा झाडे झाडे पावसा.
इथं एक ध्वजस्तंभ पण आपला हा बुरुज आहे
पावसात थोडा वेळ थांब, आता आमचं झालंय, आमचं
हा एक.
तिकडे कुठेतरी असेल ना, ना?
पण हे बुरुज बघितला, बुरुज मग आपण महाराज स्मारकाच्या पाठी जातो ना तेव्हाच उजव्या बाजूला ना हे झाड दिसत आहेत. हा जा वाड्यांचे अवशेष इथे समोर एवढे, तर तिथपर्यंत आहे, तिथून इथपर्यंत. आणि हे गवत पण आहे, तरी आम्ही थोडंफार साफ केलं आपल्या दिसण्यापुरती, लोकांना दाखवणं, जे गडप्रेमी आहेत ते दाखवण्यापुरती बघा.
गडाचा जो प्रवेशद्वार आहे ना,
आणि बरोबर या साईडला ही तटबंदी हे बघा,
सुरू होतात ना, तिथे दोन आहेत आणि वरती दोन आहेत.
इथं काय बघूया चला. बरं, वाड्याच्या समोरच आपल्याला एक भुजलेला दरवाजा दिसतोय. तर इथं संवर्धन झालं तर दरवाजाला मोकळा श्वास भेटू शकतो. हा बघा खाली एवढा बुजलेला आहे. तिथं तो दगडा पण उतरण्यासाठी बघा इथं इकडनं बरोबर. ह्या हा जो वाडा आहे या वाड्याच्या म्हणजे या औषध या औषधा समोरच आपल्याला दरवाजा दिसला आहे.
काय इथे?
दरवाजा.
हो, येस.
हाय हाय हाय, नशीब, नाही तर उपरचं मिस झालं असतं ना. ते ते पूर्ण क्लिअर कर ना लेफ्टचं. श्रुती जरा इकडे ये, असं दाखवतो तुला. नाही इकडे यावं लागेल, तुझ्या छत्रीने हे होतंय, झाकलं जातंय ते. इकडे ये. नंतर जाऊ आपण बघायला.
नाही, व्हिडिओ काढते मी.
अच्छा तू काढते अच्छा, मग ठीक आहे.
हळू आहे, तिथे ओपन आहे.
दरवाजा यायला जेव्हा आपण त्या मुख्य दरवाजातून वरती आलो की डाव्या बाजूने तटबंदीने पुढे आलो की बघा इथं मुख्य दरवाजा वाड्यांच्या पुढं, आणि इकडनं आपल्याला यायचं आहे इथपर्यंत. इथं आपला हा दरवाजा भेटतो. म्हणजे दरवाजा वरती आल्यानंतर त्या बोर्डाच्या बाजूला एक तोफ आहे, ही बघा, जे वाड्याच्या अवशेषावर आहे.
आपण त्या बाजूने जो रस्ता आहे तिथून सरळ चालत गेलो होतो आणि तिथून एक रस्ता खाली उतरतो, तिथे सुद्धा एक तोफ आहे. खरं तर काही लोक इथून खाला खाली गावातून चालत येतात. जेव्हा गावातून चालत येतो आपण तेव्हा ही तोफ लागते आणि मग इथून मग आपण वरती गडावर जातो या रस्त्याने असे.
आपल्या गडावर टोटल तीन तोफा वरती दिसल्या, एक दरवाजासमोर आणि दोन त्या महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला आणि दोन गडाच्या पायथ्याशी आहे आणि गावामध्ये, अशा टोटल सहा तोफा या गडावर आहे. तर नक्की जाऊन भेट द्या.
दोन दरवाजे आहेत आणि एक दरवाजा आहे का तो चौकुंभ आपल्याला माहीत नाही आहे, आणि वरच्या ते कमानीसारखं आहे, त्यामुळे ते बघून बोलू शकतो की तो दरवाजा असू शकतो. आणि एक बुरुज एक बुरुज बघितला आणि बाकी ठिकाणी काय आम्हाला आणि पाणी टाकावं गेली. बाकी ठिकाणी सगळी गवत असल्यामुळे नीट बघता आलं नाही. आणि या वा किल्ल्यावर चार वाड्यांचे अवशेष आहेत. एक महाराजांच्या स्मारकाच्या पाठी आणि एक दोन मुख्य दरवाजांचे इथे तीन आहेत. तर हा जास्त करून तो उन्हाळ्यात किंवा पाव हिवाळ्यात बघू शकतात, आणि पावसात भरपूर गवत असल्यामुळे वास्तू नीट दिसून येत नाही आपल्याला. तर कसं वाटलं नक्कीच सांगा आम्हाला आवर्जून. तर सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, हर हर महादेव.